MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पिंपळगाव रोठा येथे महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन. अहिल्यानगर ते पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर येथील गावठाणमधील पुरातन देवस्थान श्री त्र्यंबकेश्वर महादेव देवस्थानात महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे सूर्याचे प्रथम किरण महादेवाच्या पिंडीवर पडतात. तसेच सन 2004 साली स्वामी गगनगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते या मंदिराचे कलशारोहण संपन्न झाले आहे. महाशिवरात्री महोत्सवाच्या निमित्ताने दिनांक 26 फेब्रुवारी 2025ला बुधवार रोजी सकाळी 7 वाजता श्री अभिषेक पूजा व महाआरती, सकाळी 10 वाजता ह भ प प्रतीक्षाताई महाराज जाधव शिर्डी यांचे सुश्राव्य कीर्तन होईल. दुपारी 12 वाजता साबुदाणा फराळ महाप्रसाद भाविक भक्तांना पंक्तीतून वाटप केला जाईल. सन 2004 सालापासून श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड यांच्या मातोश्री कैलासवासी उल्हासाबाई विठ्ठल गायकवाड यांच्या स्मरणार्थ कीर्तन सेवा बिदागी दिली जाते. फराळ महाप्रसादात गावातील भाविक भक्त साबुदाणा, शेंगदाणे, तेल, मिरची, केळी अशा प्रकारच्या वस्तू दान स्वरूपात अर्पण करून सेवा घडवतात. पिंपळगाव रोठा पंचक्रोशीतील भाविक भक्तांना नम्र आवाहन आहे की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून कीर्तन व फराळ महाप्रसाद सेवेचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे नियोजन जय मल्हार विद्यालय, जय गगनगिरी सेवा मंडळ, भजनी मंडळ, तरुण मंडळ, ग्रामस्थ मुंबईकर यांनी केले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.